सांगली महापालिका क्षेत्रात सफाई कर्मचाऱ्यांची संख्या मोठी आहे. बदली आणि मानधन कर्मचारी हे देखील मोठ्या संख्येने काम करतायत. गेल्या अनेक वर्षांपासून बदली आणि मानधन कर्मचाऱ्यांना कायम सेवेत सामावून घ्यावे अशी मागणी आहे. यासाठी वारंवार आंदोलन करून देखील त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. आज भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि माजी जिल्हा परिषद सदस्य पप्पू डोंगरे यांनी महापालिकेवर बदली आणि मानधन सफाई कर्मचाऱ्यांसोबत मोर्चा काढलाय. यावेळी आयुक्त शुभम गुप्ता यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. प्रशासनाला बदली आणि मानधन कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घेण्याची फेर प्रस्ताव पाठवून द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
संघटनेचे सगळे पदाधिकारी हे जेव्हा माझ्याकडे आले आणि डोंगरे साहेबांनी हा विषय इतका गंभीर आहे आणि तो सुटला पाहिजे आणि म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेतली आणि त्यांच्याही बाब निदर्शनास आणून दिली आणि त्यांनी तत्काळ नगर विकास खात्याला सूचना केल्या, सचिवांना सूचना केल्या की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेकडून या कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव तात्काळ सरकारकडे सादर करा. तर माननीय महानगरपालिकेचे आयुक्त आणि दुसरे उपायुक्त साबळे साहेब यांनी तात्काळ सरकारनं ज्या सूचना दिल्या त्या पद्धतीनं प्रस्ताव सरकारनं सादर केला आणि आता तो प्रस्ताव पुढं कारवाईसाठी परवा दिवशी आम्ही पाठपुरावा करण्यासाठी गेलो तेव्हा आमच्या ही बाब लक्षात आली की बदली कामगारांच्या बाबतीमध्ये निगेटिव्ह रिपोर्ट आला आहे आणि बदली कामगारांची संख्या जवळपास 318 आहे आणि काही आमच्या भगिनी या नगर विकास खात्याचे सचिव गोविंदराज यांना भेटण्यासाठी तिथं दालनाच्या बाहेर थांबल्या होत्या आणि मग आम्ही त्यांना भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली तर त्या म्हटलं की आमचं तुम्ही आता सगळ्यांचा इथं प्रस्ताव घेऊन आलाय, बाकीच्या लोकांची रोजंदारीवरच्या आणि मानधनावरच्या लोकांची कामं होत आहेत, कायम होणार आहेत आणि मग आमच्यावरती अन्याय का? आम्ही 86 सालापासून काम करतोय, काही काही कर्मचारी आहेत की जे 86-90 सालापासून काम करतायत आणि मग आम्ही त्या कर्मचाऱ्यांना घेऊन नगर विकास खात्याच्या अधिकाऱ्यांच्याकडे गेलो आणि त्यांना विचारलं की बदली कामगारांची व्याख्या काय आहे, तर मंत्रालयामधल्या नगर विकास खात्याच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की जो कायम कर्मचारी आहे आणि तो रजेवरती गेला 2 दिवसाच्या, 4 दिवसाच्या, 8 दिवसाच्या, जेवढ्या काळासाठी तो कर्मचारी रजेवरती गेला तेवढ्या काळामध्ये जो कर्मचारी बदलीचा तिथं आपण देतो आणि तो काम करतो तो बदली कर्मचारी. म्हणजे मी म्हटलं किती दिवस काम केलं पाहिजे त्यांनी, 2 दिवस, 4 दिवस. तर आमच्या महानगरपालिकेमध्ये 26 दिवस महिन्यातले काम करणारे बदली कर्मचारी आहेत.
आणि ते 86पासून काम करत असतील, 90पासून काम करत असतील, 95पासून काम करत असतील तर त्याला तुम्ही बदली कामगार कसं काय म्हणाल? तर ही बाब सरकारच्या सुद्धा लक्षात आली आणि त्यांनी सांगितलं की यांना आपण फेरप्रस्ताव मागू आणि तशा पद्धतीनं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना सूचना देण्यात आल्या की.
त्यांनी बदली असं झाल्यामुळं त्यांच्यावर अन्याय झाला. गेल्या 4-5 वर्षात 10 वर्षामध्ये त्यांच्याकडनं 50,000 लाख रुपये एक एक कर्मचाऱ्याकडनं घेऊन तुझी फाईल फायनल करतो म्हणून 30-35 जणांचे एक एक प्रस्ताव गेल्या 10 वर्षामध्ये मला वाटते 4-5 वेळा ह्या कर्मचाऱ्यांना बदलले गेले आहे. म्हणून परत मी एकदा मी आणि आमचे बाळासाहेब गोंधळे ज्या ठिकाणी कर्मचारी काम करतात तिथं सकाळी 6ला जाऊन आम्ही सांगितलं की आमचं नाव सांगून कोण जर तुम्हाला पैसे मागल तर तुम्ही त्यांना पैसे देऊ नका, नाहीतर पैसे दिल्यावर समजलं तुमचं आम्ही कामच करणार नाही. आणि आम्ही सगळी मंडळी तुमच्याकडे आलो आणि तुम्ही पहिला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्र्यांना पत्र तुमच्या ह्याच्यावर दिलं आणि ते खाली पाठवून महापालिकेनं प्रस्ताव बी 4 दिवसात आयुक्तांना तुम्ही पाठवायला लावला, त्याबद्दल पहिला तुमचं मी अभिनंदन करतो. माणूस आहे जे आपला मागासवर्गीय माय माऊली माझी जी रोडवर काम करत्या आज सांगली महापालिकेमध्ये ज्यांच्या जीवावर पुरामध्ये कोरोनामध्ये ज्यांच्या जीवावर महापालिका बाहेर पडली, चांगली लोक म्हणजे स्टँडर्ड माणूस आमचा, ज्या ही लोक जी खाली जाऊन काम करतात पुरात असू दे कोरोनामध्ये असू दे, त्यांच्यामुळं आज ही सांगली स्वच्छ आणि सुंदर दिसत्या. तर ह्यांचं काम साहेब 100% झालं पाहिजे ही माझी मागणी तुमच्याकडे आहे. आणि तुम्ही करणार हे मला 100% माहित आहे. म्हणून मी ह्या लोकांना तुम्हाला आम्ही 100% ऑर्डर द्यायचा असा विषय ठेवून थांबलो होतो. परंतु परवा आम्ही ज्या वेळेला मंत्रालयामध्ये गेलो की चिंगा मावशी आहे यांनी तिथं 10-15 जण येऊन बसले होते आणि हे म्हणले आमचं करत नाही तर कुणाचंच करायचं नाही. मग शेठ म्हणले तसं बरोबर आहे त्यांचं. त्यांनी 86 पासून कामाला आहे, तिथनंच आयुक्तांना फोन केला आणि ठरलं. काल रात्री 2 वाजता आले ते मुंबईवरनं, पण मला सकाळी फोन आला किती बी वाजू दे की मी येणार आहे. आज 3-3:30 वाजता ते होते जतला 4 वाजता तिथनं आले. त्याबद्दल कामगारांच्या वतीने मी पहिला त्यांचा आभार मानतो. किती बी वेळ होतो साहेब, तुम्ही म्हणला तर एक महिना हे कामगार या दारातनं उठणार नाही, कारण यांचा 25 वर्षाचा इतिहास आहे. आज ह्यो माणूस कोरोनामध्ये एवढं काम केलंय त्या माणसाने, कर्मचारी कुठलीच गोष्ट झाली की यांच्यावरच बदली कर्मचारी ते जाळायचं काम यांनीच केलेलं आहे. हा बरं, असं काम त्याकडं वंचित आणि ह्या सगळ्यांचं काम करणारा नेता राज्यातला, ज्याच्या एका फोनवर काय हलतंय ते मी बघितलंय डोळ्यानं, ते आपल्या पाठीशी आहेत. तुमचं काम केल्याशिवाय ते राहणार नाही. एवढंच बोलतो, माझे 2 शब्द संपवतो.